सर्वांना नमस्कार. दयानंद सरस्वती भाग दोन. राष्ट्रभाषा हिंदी. समाजाच्या सर्व घटकांना एका सूत्रामध्ये बांधण्याकरिता समान भाषा आवश्यक आहे अशी त्यांची धारणा होती. हिंदी भाषेला राष्ट्रभाषेचे स्थान मिळावे असे त्यांचे स्पष्ट मत होते. स्वामी दयानंदांचा जन्म गुजरातमध्ये झाला. त्यांचे गुजराती भाषेवर प्रभुत्व होते. तरी पण भाषण देण्याकरिता त्यांनी गुजरातीऐवजी हिंदी भाषेचीच निवड केली. आपली सर्व पुस्तकेही त्यांनी हिंदी भाषेमध्येच लिहिली. महर्षी दयानंद जरी मानवतेच्या विकासांकरिता झटत होते तरी त्यांच्या हृदयात भारतमातेबद्दल खूप प्रेम होते. एकदा एक इंग्रज अधिकारी त्यांच्या भाषणाने अतिशय प्रभावित झाला आणि तो त्यांना म्हणाला, स्वामीजी, कृपा करून तुम्ही इंग्लंडमध्ये जाऊन तिथल्या लोकांना धर्माचा योग्य मार्ग दाखवा. मी आपला सर्व खर्च करीन. यावर स्वामीजी म्हणाले, माझ्या आयुष्याची थोडीच वर्षे शिल्लक आहेत. ह्या काळात वैदिक ज्ञानाचा प्रसार आपल्या देशबांधवांमध्ये करण्याची माझी इच्छा आहे. इथे एकदा ज्ञानदीप प्रज्वलित झाला की त्याचा प्रकाश पाश्चात्य राष्ट्रांमध्ये सुद्धा आपोआप पसरेल. आधुनिक शिक्षणाचा धिक्कार. परदेशात प्रसिद्धी मिळविण्याच्या इच्छेला त्यांच्या मनात मुळीच स्थान नव्हते. त्यांनी आपल्या देशातच राहणे पसंत केले आणि देशातील लोकांमध्ये सुधारणा घडवून आणण्याचा प्रयत्न ते करू लागले. हेच त्यांच्या असीम राष्ट्रप्रेमाचे प्रतीक आहे. एकदा एका मोठ्या सभेमध्ये बोलताना ते त्वेषाने म्हणाले, आपले पूर्वज जंगलामध्ये राहणारे अशिक्षित नव्हते. या विश्वाला जागृत करणारे महापुरुष होते. आपला इतिहास म्हणजे पराजयाचे गाठोडे नाही तर विश्वविजेत्यांची गौरवगाथा आहे. आपल्या वैदिक ऋचा म्हणजे गवळ्यांची गाणी नाहीत तर श्रीराम आणि श्रीकृष्ण यांच्यासारख्या महान आत्म्यांना साकार करणारे त्रिकालाबाधित सत्य त्यामध्ये आहे. जागे व्हा, उठा, आपल्या उज्ज्वल इतिहासाचा अभिमान बाळगा. वर्तमान घडविण्याकरिता त्यातून प्रेरणा घ्या. आपल्या पूर्वजांबद्दल तिरस्काराची भावना निर्माण करणाऱ्या आधुनिक शिक्षणाचा धिक्कार असो. स्वातंत्र्यप्रेम. स्वामी दयानंदांचे राष्ट्रप्रेम फक्त शाब्दिक नव्हते, ते साहसपूर्ण काम करणारेही होते. अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्ययुद्ध असफल झाले. अठराशे पंच्याऐंशीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा जन्म झाला. अठराशे सत्तावन्नच्या असफलतेपासून तर काँग्रेसच्या स्थापनेपर्यंत भारतीयांच्या हृदयामध्ये स्वातंत्र्यप्रेम जागृत ठेवण्याचे कार्य ज्या ज्या महापुरुषांनी केले त्यापैकी दयानंद हे एक होते. त्याकरिता ते भारतभर हिंडले. वेगवेगळ्या राजपुत्रांना त्यांनी एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. त्याकरिता जोधपूर, उदयपूर, शाहपूर इत्यादी ठिकाणी त्यांनी आर्य समाजाच्या शाखा स्थापन केल्या. अनेक राजपुत्र त्यांचे शिष्य झाले. भारतातून ब्रिटिशांना हकलण्याकरिता सशस्त्र क्रांती हा एकमेव मार्ग आहे अशी स्वामी दयानंदांची पक्की खात्री होती. त्याकरिता त्यांनी सुपरिचित क्रांतिकारी श्यामजी कृष्ण वर्मा यांना प्रेरणा मिळविण्याकरिता आणि प्रशिक्षणाकरिता फ्रान्समध्ये पाठविले.
AryaSamaj आणि गुरुकुल यामध्ये राष्ट्रभक्तांना सशस्त्र क्रांतीकरिता प्रेरणा आणि प्रशिक्षण मिळत असे. स्वामी श्रद्धानंद, भाई परमानंद, लाला लजपतराय आणि लाला हरदयाळ इत्यादी ब्रिटिशांना भारतातून हाकलण्याकरिता उघडपणे लढणारे नेते आर्यसमाजीच होते. सुप्रसिद्ध तरुण क्रांतिकारी गेंदलाल दीक्षित, रोशनलाल आणि रामप्रसाद बिस्मिल स्वतःला आर्यसमाजी म्हणवून घेण्यामध्ये अभिमान बाळगत असत. सुरुवातीपासूनच ब्रिटिशांना स्वामी दयानंदांविषयी शंका होती. त्यामुळे स्वामी जिथे जिथे जात तिथे तिथे त्यांच्याबरोबर गुप्तचरांची एक तुकडीही जात असे. जोधपूरमध्ये सुद्धा स्वामीजींवर विषप्रयोग करण्यामध्ये ब्रिटिशांचा हात होता. असामान्य शरीर सामर्थ्य. स्वामी दयानंदांचे शरीर आकर्षक आणि बळकट होते. जेव्हा ते कासागंजमध्ये होते तेव्हा त्यांच्या असामान्य सामर्थ्याचा परिचय करून देणारी एक घटना घडली. रस्त्यामध्ये दोन सांड भांडत होते. शेकडो लोक भयभीत होऊन दुरून हे पाहत होते. सांडांची लढाई लवकर थांबेल असे काही लक्षण दिसत नव्हते. स्वामी दयानंद गर्दीतून निघून त्या बैलांकडे जायला निघाले. त्यांना तिकडे जाताना पाहून लोक घाबरले आणि ओरडले, स्वामीजी, तुम्ही तर जर त्यांच्यापर्यंत पोहोचाल तर जिवंत परत येऊ शकणार नाही, कृपा करून मागे परता. स्वामीजींनी त्याकडे लक्ष दिले नाही. ते सांडांच्या जवळ गेले. एकदम त्यांनी दोघांचीही शिंगे पकडली आणि खूप ला ताकद लावून दोघांनाही दूर केले. मागे वळून न पाहता ते दोन्ही सांड दोन विरुद्ध दिशेने निघून गेले. जवळ उभे असलेले प्रेक्षक अवाक होऊन ह्या संन्याशाची दैवी शक्ती पाहतच राहिले. भयंकर विष पिण्यात आल्यावर सुद्धा एक महिनाभर ते ह्या शारीरिक बळामुळेच जिवंत राहिले होते. शुद्धीकरण. दयानंद जरी संन्याशी होते तरी गरिबांच्या दुःखामुळे त्यांचे भावनाशील आणि प्रेमळ अंतःकरण विरघळून जात असे. ते लोकांना सांगत असत, ईश्वराच्या निर्मितीवर म्हणजेच मानवावर प्रेम करणे हे प्रत्यक्ष ईश्वरावरच प्रेम करणे आहे. लोकांचा आळस दूर करण्याकरिता स्वामीजी भारतभर हिंडले. जिथे जिथे ते गेले तिथे तिथे त्यांनी जातीयता, मूर्तिपूजा, बालविवाह आणि अशा प्रकारच्या घातक रूढी आणि परंपरा यांची निंदा केली. स्त्रियांना पुरुषांसारखे अधिकार मिळाले पाहिजेत, जीवनामध्ये शुद्ध चारित्र्याचे विशेष महत्त्व आहे असे ते नेहमी सांगत. त्यामुळे जनता जागृत झाली. हजारो वर्षांच्या काळामध्ये हिंदूंमध्ये ज्या काही वाईट प्रथा रूढ झाल्या होत्या आणि सर्वत्र पसरलेल्या होत्या त्यामुळे हिंदुत्वाच्या महानतेला धक्का पोहोचला होता. स्वामी दयानंदांच्या विचारांमुळे खऱ्या हिंदुत्वावर पुन्हा प्रकाश पडला. पाश्चात्य संस्कृतीच्या प्रभावामुळे हजारो तरुणांनी ख्रिस्ती धर्माचा स्वीकार केला होता. ते पुन्हा हिंदू धर्मात परत आले आणि वैदिक धर्माचे कट्टर अनुयायी बनले.
अनेक वेळा दुसऱ्या धर्मात गेलेल्या हिंदूंना पुन्हा हिंदू धर्मात यावे असे वाटत असे, पण हिंदू त्यांना परवानगी देत नसत. स्वामी दयानंदांनी ख्रिस्ती आणि मुसलमान धर्मात गेलेल्या लोकांचे शुद्धीकरण करून त्यांना हिंदू केले. भारतीयांच्या सामाजिक जीवनातही दयानंदांनी क्रांती घडवून आणली असे आपण म्हणू शकतो. स्त्रियांचे अधिकार. स्त्रियांच्या समानतेवर त्यांनी विशेष जोर दिला. ते म्हणत, स्त्रियांना शिक्षण दिले जात नाही, त्यांना अज्ञानात ठेवले जाते, हे भारताच्या अधपतनाचे एक कारण आहे. ज्याप्रमाणे गाठोड्यात असलेल्या रत्नांचे प्रतिबिंब आरशात पडू शकत नाही, त्याप्रमाणे जोपर्यंत स्त्रिया पडदा पद्धतीसारख्या मूर्ख रूढींचे बंधन तोडत नाहीत तोपर्यंत त्यांची प्रगती होणे शक अशक्य आहे. त्यांनी हा पडदा फेकून दिला पाहिजे. सीता आणि सावित्री चिरस्मरणीय झाल्या ते त्यांच्या सतीत्वामुळे आणि सद्गुणांमुळे, त्यांच्या पडद्यामुळे नाही. त्यांची उपदेश करण्याची हीच विलक्षण पद्धत होती. दयानंद अस्पृश्यतेचे तीव्र विरोधक होते. अस्पृश्यता हा समाजाकरिता भयंकर शाप आहे असे ते समजत. प्रत्येक जिवंत व्यक्तीमध्ये प्रेमाचा भुकेला आत्मा वास करतो. मानवात्म्याला सन्मान हवा असतो. ज्याला हे मूलतत्व समजत नाही त्याला वैदिक धर्माचा खरा अर्थ समजणे शक्यच नाही, अशी त्यांच्या विचाराची दिशा होती. शिक्षण प्रसाराशिवाय राष्ट्र प्रगती करू शकत नाही ह्याची दयानंदांना पूर्ण कल्पना होती. आपली शिक्षण पद्धती पाश्चात्य शिक्षणासारखी असणे बरोबर नाही. आठ वर्षाच्या मुलामुलींना पालकांनी शाळेमध्ये पाठविणे कायद्याने आवश्यक केले पाहिजे. सर्व मुले आणि मुली गुरूंबरोबर राहतील अशा गुरुकुलामध्ये त्यांना पाठविले पाहिजे. मुलामुलींना वेगवेगळे गुरुकुल असावे. गुरुकुलामध्ये राजपुत्र आणि शेतकरी पुत्र यांना समान वागणूक मिळायला पाहिजे. गुरुकुल नगरापासून दूर, जिथे प्रसन्न व शांत परिसर असेल अशा ठिकाणी असावे. आपल्या विद्यार्थ्यांना आपली संस्कृती व वेद तसेच आपल्या महान ग्रंथांचा परिचय करविला पाहिजे. त्याचबरोबर आधुनिक जीवनातील महत्त्वाचे विषय, उदाहरणार्थ गणित, भूविज्ञान, खगोलशास्त्र तसेच इतर विज्ञानाचे विषयसुद्धा शिकवायला हवेत असे त्यांचे मत होते. स्वामी दयानंदांनी आपल्या ह्या उद्देशाच्या पूर्तीकरिता अनेक ठिकाणी गुरुकुलांची स्थापना केली. त्यापैकी कांगडी येथील गुरुकुल आजही प्रसिद्ध आहे. आर्य समाजाची स्थापना. स्वामी दयानंदांची इच्छा होती की त्यांच्या सामाजिक सुधारणेचे कार्य त्यांच्या मृत्यूनंतरही चालावे. याकरिता दहा एप्रिल अठराशे पंच्याहत्तर रोजी त्यांनी मुंबईला आर्य समाज नावाची एक संस्था स्थापन केली. हळूहळू ही संस्था वाढत गेली. तिचा विस्तार भारताच्या बाहेरसुद्धा झाला.
लाखो हिंदू आर्य समाजामुळे प्रभावित झाले. आपली धार्मिक केंद्रे, गुरुकुल, शाळा, महाविद्यालये, महिला शिक्षण संस्था, अनाथालये तसेच महिलाश्रम यांच्या माध्यमाद्वारे आर्य समाजाने असीम आणि अतुलनीय सेवा केलेली आहे. सत्यार्थ प्रकाश. सत्यार्थ प्रकाश हा महान ग्रंथ म्हणजे स्वामी दयानंदांनी आपल्या समाजाला दिलेली अनमोल देणगी. या ग्रंथामध्ये पंधरा अध्याय असून त्यामध्ये वेदांचा सत्यार्थ दिलेला आहे, म्हणून ह्या ग्रंथाला सत्यार्थ प्रकाश म्हटले आहे. हा ग्रंथ पूर्णपणे वेदांवर आधारलेला आहे. स्वामी दयानंदांचे सर्व उपदेश ह्या ग्रंथामध्ये स्पष्टपणे समजावून सांगितले आहेत. त्यांच्या उपदेशाला वेदांचाच आधार आहे हे त्यांनी दाखवून दिले आहे. हिंदूच्याच नव्हे तर अन्य धर्मांच्या अनुयायांच्या सुद्धा घातक रूढी त्यांनी स्पष्टपणे मांडल्या आहेत. गुलामीतून मुक्त होण्याचे वीरोचित असे आवाहन त्यांनी भारतीय जनतेला केले. मृत्यूनंतरच्या मोक्षप्राप्तीचे शिक्षण देणे एवढेच कोणत्याही धर्माकरिता पर्याप्त नाही, तर व्यवहारात जीवन कशाप्रकारे व्यतीत करावे ह्याचेही शिक्षण त्याला मिळाले पाहिजे. वैदिक धर्माने प्रत्येक व्यक्तीला योग्य मार्गदर्शन केले आहे. सदाचार, संपत्ती, सुखोपभोग आणि मोक्ष हे चार आदर्श सांगितले आहेत असे त्यांचे मत होते. त्या काळी जनतेमध्ये वेदांविषयी अज्ञान होते. समाजाचे हे अज्ञान दूर करण्याकरिता त्यांनी खूप प्रयत्न केले. मनुष्याचे मुख्य ध्येय मोक्ष आहे, परंतु जर ह्या जगामध्ये आपले आचरण सुयोग्य नसेल तर आपल्याला मोक्षप्राप्ती होऊ शकत नाही. त्यांचे सांगणे असे व आपल्या ह्या म्हणण्याची पुष्टी ते वेदांतील उदाहरणे देऊन करीत असत. त्यांनी जनतेला वेदाभिमुख करण्याचा प्रयत्न केला. दयानंद निर्भय संन्याशी होते, त्यामुळे ते ज्याला सत्य मानित ते निर्भयतेने सांगत. एकदा शलब्रेड नावाच्या ख्रिश्चन धर्मप्रचारकाने त्यांना धमकावले, तुम्ही जर ख्रिस्ती धर्माची निंदा करणार असाल तर तुम्हाला तुरुंगात जावे लागेल. दयानंदांनी त्यावर ताबडतोब उत्तर दिले, मित्रा, सत्य बोलण्यामुळेच येशू ख्रिस्ताला सुळावर नाही का चढवले? सत्य बोलताना मी कुणाला भीत नाही. हिंदू धर्माप्रमाणेच इतर धर्मामध्येही ज्या त्रुटी होत्या त्या दयानंद दाखवीत असत. त्यामुळे अनेक वेळा वेगवेगळे धर्मानुयायी त्यांच्यावर खूप रागवत. जेव्हा जोधपूरला एका सभेमध्ये ते प्रवचन करीत होते तेव्हा तिथल्या दिवाणांच्या एका नातलगाने त्यांना धमकी दिली. ते म्हणाले, सावधान, आमच्या धर्माची निंदा नालस्ती तुम्ही करू नका, केल्यास आम्ही तुमची हाडं खिळखिळी करून टाकू. दयानंदांनी त्यावर उत्तर दिले, मला जिथे दोष दिसतील ते मी दाखवीनच. तुमच्या अशा पोकळ धमक्यांना भिवून पळून जाणारा मी ससा नाही. त्यांनी त्यांच्या धर्मातील त्रुटी स्पष्टपणे दाखविल्या.
मूर्तिपूजेला विरोध. दयानंद ईश्वराला निराकार मानित आणि मूर्तिपूजेला विरोध करीत. पुष्कळशा हिंदूंना ही गोष्ट मान्य होणारी नव्हती, परंतु त्यांच्या युक्तिवादाला कोणी विरोध करीत नव्हते. मात्र काही लोक गुप्तपणे त्यांची हत्या करण्याची योजना करू लागले होते. दयानंदांनी केलेल्या शुद्धीकरण विधीमुळे हजारो धर्मपरिवर्तित हिंदू पुन्हा हिंदू धर्मामध्ये आले. त्यामुळे अनेक परधर्मानुयायी संतापले होते. यामुळे दयानंद आपल्या धर्मातल्या लोकांच्या व विधर्मीयांच्या अशा दोन्ही संकटात अडकले. त्यांना संकटग्रस्त मार्गावरूनच पुढे जावे लागले. अनुप शहरामध्ये एका हिंदूने स्वामींचा विश्वासघात केला. त्यांना पानातून विष दिले. त्यांच्या ते लक्षात येताच ते नदीवर गेले आणि योगसामर्थ्याने उलटी करून अन्नातून पोटामध्ये गेलेले विष बाहेर काढून त्यांनी स्वतःला वाचविले. विष देणाऱ्याला त्यांनी काहीही म्हटले नाही, परंतु त्यांना ह्याच गोष्टीचे वाईट वाटले की हिंदूसुद्धा आपल्या हितचिंतकाला ओळखू शकले नाहीत. त्या ठिकाणचे तहसीलदार सय्यद साहेब दयानंदांचे अनुयायी होते. ह्या घटनेची बातमी त्यांना कळताच त्या विष देणाऱ्या व्यक्तीला त्यांनी अटक केली. जेव्हा दयानंदांना हे समजले तेव्हा ते अतिशय रागावले व म्हणाले, मी इथे लोकांना बंधनातून मुक्त करण्याकरिता आलो आहे, बंधनात अडकविण्याकरिता नाही. हे ऐकताच सय्यद साहेबांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. स्वामींचे दयानंद नाव हे खरोखरीच सार्थ आहे असे त्यांना वाटले. परंतु शेवटी मारेकऱ्यांना यश मिळाले. एकदा स्वामी जोधपूरला गेले. तिथले महाराजा जसवंतसिंह अतिशय दुर्गुणी होते. ते नन्हीजान नावाच्या एका स्त्रीच्या प्रेमपाशात अडकले होते. आपल्या ह्या दुर्वर्तनामुळे महाराजांना लज्जेने मान खाली घालावी लागली होती. दयानंदांनी त्यांना स्पष्टपणे सांगितले होते की त्यांचे हे कृत्य अनैतिक आणि लज्जास्पद आहे. ह्यामुळे नन्हीजान स्वामींचा अतिशय द्वेष करू लागली. विषप्रयोग. वीस सप्टेंबर अठराशे त्र्याऐंशीची रात्र होती. नेहमीच्या पद्धतीप्रमाणे स्वामी दूध पिऊन झोपी गेले. मध्यरात्री त्यांच्या पोटात भयंकर दुखू लागले. थोड्याच वेळात त्यांच्या लक्षात आले की त्यांच्या पोटामध्ये विष गेले आहे. ताबडतोब त्यांनी दोन चार वेळा उलट्या केल्या, पण काहीच फायदा झाला नाही. विष रक्तामध्ये भिनले होते व सर्व शरीरभर पसरले होते. त्यांच्या पोटात व छातीमध्ये आग होऊ लागली. दुसऱ्या दिवशी डॉक्टर अलीमर्दन खान यांना बोलवण्यात आले. त्यांच्या औषधाने दयानंदांची प्रकृती आणखीनच बिघडली. सर्व शरीरात भयंकर वेदना होत होत्या. त्यांना या नरकयातना पुष्कळ दिवस सहन कराव्या लागल्या. महाराजांनाही खूप वाईट वाटले, पण ते काही करू शकत नव्हते. तरी पण त्यांनी दयानंदांना दुसऱ्या ठिकाणी उपचाराकरिता पाठविण्याची व्यवस्था केली. त्यांची पालखी उचलणाऱ्यांमध्ये थोड्या अंतराकरिता थोडा वेळ देणारे महाराजही एक होते.
एकदा जेव्हा जवळ कोणीही नव्हते तेव्हा स्वामी दयानंदांनी त्यांच्या स्वयंपाकी धौलमित्र याला बोलाविले. दयानंदांच्या शरीरातून वाहत असलेले रक्त पाहून स्वयंपाकी आपले दुःख आवरू शकला नाही. त्याने म्हटले, मी त्या धोकेबाजांचे म्हणणे ऐकले आणि आपल्या दुधात काचेची पूड मिसळली. हे भगवंता, मी अतिशय नीच काम केले आहे, मला माफ कर, असे म्हणत तो रडायला लागला. दयानंदांनी त्याचे सांत्वन केले. ते म्हणाले, अरे, हे माझ्या नशिबातच होते, तुला कसे दोषी ठरवता येईल? त्यांनी त्याच्या हातात दोनशे रुपये दिले आणि म्हटले, जर महाराजांना हे कळले तर तू संकटात पडशील. तू खूप दूर नेपाळमध्ये निघून जा आणि लपून राहा. तुझ्या प्रवासाकरिता हे पैसे जवळ असू दे. त्यांनी स्वयंपाक्याला सुरक्षित ठिकाणी पाठवून दिले. नंतर स्वामी दयानंदांना पुढील उपचाराकरिता माउंट अबूला पाठविले गेले. तिथून पुढे ते अजमेरला गेले, परंतु कोणतेही प्रयत्न त्यांना वाचवू शकले नाहीत. तीस ऑक्टोबर अठराशे त्र्याऐंशी रोजी दिवाळीचा दिवस होता. त्या दिवशी त्यांनी केशकर्तन केले, स्नान केले आणि पांढरे रेशमी कपडे घालून अंथरुणावर ते निजून राहिले. शेवटी त्यांनी आपल्या शिष्याला आपल्याजवळ बोलावले आणि त्याच्याकडे अतिशय प्रेमाने आणि प्रसन्न चेहऱ्याने शेवटची दृष्टी टाकली. नंतर गायत्री मंत्राचा उच्चार करीत डोळे बंद करून त्यांनी समाधी घेतली. त्यावेळी संध्याकाळचे सहा वाजले होते. त्यांच्या तोंडून ओम हा मंत्रोच्चार निघाला आणि त्यांचा श्वासोच्छ्वास बंद पडला. दयानंद एक महान तत्त्वज्ञ, प्रगाढ तर्कशास्त्री, उत्तम वक्ते, प्रकांड पंडित, समाजसुधारक, राष्ट्रभक्त, लोकहितैषी, संत आणि सशस्त्र क्रांतीचे नेते होते. ते शुद्ध आणि उदार चारित्र्याचे मूर्तिमंत प्रतीक होते. त्यांनी लोकांना स्वतंत्र आणि निर्भय विचार करण्याची प्रेरणा दिली. दयानंद एक महान ऋषी होते. योगसाधना करून त्यांनी सहजपणे मिळू शकणाऱ्या सुखाचा त्याग केला. मानवजातीच्या भल्याकरिता त्यांनी अतिशय बिकट मार्ग स्वीकारला, परंतु त्याच्या बदल्यात त्यांना काय मिळाले? मार, अपमान, शिव्याशाप आणि विष या सर्वांचा त्यांनी हसतमुखाने स्वीकार केला. ते सतत मानवजातीच्या कल्याणाची इच्छा करीत राहिले. धन्यवाद.